ते आहे माझ्या गावातील जो माझा मित्र होता, लहानपणीचा मित्र Omkar Gaonkar, त्याची गणपती शाळा आणि गावासारखा आहे, पण तो सध्या आज इथे आला आणि मला खूप आनंद आहे. तर आपण त्याच्याशी बोलूया की ही जी गणपती शाळा जी होती, तू कधीपासून कल्पना कधी सुचली आणि कधीपासून तू सुरू केलं?
कल्पना तर आधीपासूनच होती, लहानपणापासून आम्ही गणपती करत होतो. हा जो आहे हा लालबाग राजा आता तुम्हाला जो दाखवला त्याचाच हा पाय आहे. साधारण त्याची एज.
इको फ्रेंडली गणपती सुरू केलीस, कारण त्यावेळी तर हे नवीन होतं जेव्हा तू 7 वर्षापूर्वी सुरू केलंस, पण आता आल्या आल्या आधी कळतं की ते इको फ्रेंडली गणपती किती महत्त्वाचे आहे.
हा, बरं बरं.
मग त्यावेळी तुला लोकांचा रिस्पॉन्स कसा आला, म्हणजे किती गणपती तुझ्याकडे होते?
लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे, कारण काही जणांची इच्छा असते काही.
या आता मी तुला एवढं विचारतो की म्हणजे तू हे एक्सपोर्ट करतोस गणपती, मग त्यावर तुझ्याकडे त्या ऑर्डर्स येतात का? म्हणजे
येस, डेफिनेटली. ज्या एक्सपोर्ट होतात किंवा इव्हन मुंबईमध्ये सुद्धा जवळपास कल्याणपासून विरारपर्यंत ऑलमोस्ट बरेच लोक माझ्याकडून मूर्ती घेऊन जातात. आणि आता
प्राईजमध्ये फरक पडतो का, म्हणजे कागदाच्या, लगद्याच्या किंवा प्लास्टर जसा?
प्राईजमध्ये थोडा फरक असतो, कारण प्रोसिजर वेगवेगळे आहेत.
तरी एक फुटाची कशी होते, म्हणजे तिघात फरक
1 फुटाची जर मूर्ती असते ती साधारण 1200-1500.
ही ज्या प्रकारे मी त्याला विचारलं होतं आता की तुझ्याकडे व्हरायटीज काय आहेत किंवा वेगळं असं काय आहे, तर तुम्ही बघू शकता त्याच्या मूर्त्या आहेत, ही फायबरची आहे ना, फायबरमध्ये त्यांनी ती मूर्ती तयार केली आहे राधाकृष्ण.
हा, ही फायबरची मूर्ती आहे.
आणि ही मित्रांनो, जसं मी मगाशी बोललो की मी ओंकारच्या घरी येतोय आणि घरी येऊन त्याचे जे बाकीचे जे चित्र आहेत किंवा जे पेंटिंग्स आहेत त्या तुम्हाला दाखवायच्या होत्या.
हे श्रीनाथजींची एक मूर्ती आहे.
तर ओंकार,
करणं गरजेचं असतं. अजूनही आम्हाला कधी अधूनमधून वेळ मिळतो बाकीच्या बाहेरच्या कामातून, तेव्हा आम्ही करत असतो. हे बेस आहे कलेचं, कोणत्याही कलेचं.
हे सगळे इमॅजिनेशन मधले आहेत की तू कोणतं बघितलेलंस ते काढलं?
हे ऑन the स्पॉट जाऊन पण करू शकतो, इमॅजिनेटिव्ह पण करू शकतो.
असं शिकायचं असेल इथल्या लोकांना, म्हणजे मुलांना असतील, तर तू शिकवतोस का, किंवा तुझ्याकडे कामाला कोणाला यायचं असेल तर तू ठेवतोस का, असं काही विषय?
कामाला येऊ शकतात मुलं, स्पेशली हँडिकॅप मुलं येतात जी गणपतीचं काम करतात, म्हणजे ज्यांना ऐकता येत नाही, डेफ मुलं जी असतात ती आमच्याकडे येतात. जवळपास 4 मुलं असतात आमच्याकडे जी ज्यांना कोण जॉब देत नाही किंवा हे करत नाही, ते आम्ही त्यांचा विचार करून त्यांना आम्ही गणपतीच्या भागात किंवा इतर ठिकाणी काही काम देता येत असेल किंवा रोजगार देता येत असेल त्याचा प्रयत्न आम्ही करतो.
तर नमस्कार मित्रांनो, मी अमन पाटील स्वागत करतो तुमचं माझे HPमध्ये. तर भावांनो, आज मी आलोय मुंबईत आलोय आणि मुंबईत खास जे यायचं कारण होतं ते मेन कारण होतं इथे यायचं. हे आज जिथे मी आलोय ते जे ठिकाण आहे ते आहे माझ्या गावातील जो माझा मित्र होता, लहानपणीचा मित्र ओमकार गावकर, त्याची गणपती शाळा. आणि गणपती शाळेत मी आज आलो आहे इथे आणि इथे त्याच्याशी बघूया की त्यांनी गणपती शाळा आपली जी छोट्यातून आता हळूहळू तो मोठी कुठेतरी करतोय, तर ती त्याची जर्नी बघूया आणि तो कशा प्रकारे इथे कागदाचे आणि लगद्याचे गणपती, म्हणजे इको फ्रेंडली आपण जे गणपती म्हणतो, जे आपल्या निसर्गाला पूरक आहेत, असे गणपती तो कसे बनवतो ते बघूया. आणि जर तुम्ही इथे कुठे राहत असाल आणि तुम्हाला इको फ्रेंडली गणपती घ्यायचे असेल तर तुम्ही त्याला सांगू शकता, कारण आपलाच माणूस आहे, आपला मराठी माणूस व्यवसायात पडला आणि तो पुढे जायचा प्रयत्न करतो आणि गेली अनेक वर्ष तो इथे या कार्यात आहे. मी आज किती वर्षांनी आलो, मला खूप इच्छा होती इथे यायची, पण आज म्हणजे एक योग जुळून आला की मी यूट्यूब चॅनल सुरू केलेला, आज 8-9 महिने झालेत आणि आज तिथे यायची माझी खूप इच्छा होती आणि मी आज आलो आहे. तर आता बघूया त्याची जर्नी आणि तो कशा प्रकारे गणपती करतो आणि तो कुठे कुठे ते एक्सपोर्ट करतो, कुठे कुठे देतो, कुठे कुठपर्यंत त्याचे गणपती गेले आहेत आजपर्यंत, तर ते बघूया आणि त्याच्याशी गप्पा मारूया. तर चला. तर आज माझा मित्र आहे ओमकार, खूप लहानपणीचे मित्र आहेत आम्ही दोघे पण.
नमस्कार.
तर लहानपणापासून ह्याच्यात म्हणजे कला क्षेत्रात हा एकदम जबरदस्त आहे, म्हणजे लहानपणीपासून तो काही ना काही करत असतो. चित्र काढतो सारखं आहे, पण तो सध्या आज इथे आला आणि मला खूप आनंद आहे. तर आपण त्याच्याशी बोलूया की ही जी गणपती शाळेची होती, तू कधीपासून कल्पना कशी सुचली आणि कधीपासून तू सुरू केलंस?
कल्पना तर आधीपासूनच होती, लहानपणापासून आम्ही गणपती करत होतो, पण बघायला जायचो, थोडेफार करायचो. नंतर इच्छा झाली की गणपती कारखाना आपला पण असला पाहिजे. पप्पांनी थोडीशी आयडिया दिली वडिलांनी की असं असं करूया, अशी अशी सुरुवात करूया. तर आम्ही जवळपास 7 वर्षापूर्वी आम्ही याची सुरुवात केली. तर आता हे 7वं वर्ष, 8वं वर्ष आहे आता रनिंग कंटिन्यू. आम्ही सुरुवात एका गणपतीपासून केली आणि आमचा असा कॉन्सेप्ट होता की काहीतरी पर्यावरणपूरक करावं किंवा पर्यावरणाला जपून करावं. आर्ट फील्डचं असल्यामुळे माझं चित्रकला हा या विषयामुळे मला थोडीफार जाण होती मातीकामाची किंवा बाकी कलाकुसरीची. मग त्यात मी हळूहळू आणखीन काही वेगळं करावं यासाठी बरेच प्रयत्न केले. म्हणजे लगद्यामध्ये लगदा हा जो प्रकार आहे त्यामध्ये आम्ही बरेच प्रयत्न केले. म्हणजे लगदा बनवणं, आता स्वतःपासून लगदा कसा बनवावा, तो कसा गोळा करावा, तो कसा मिळवावा किंवा त्याच्या पद्धती कशा काय असतील, त्या सगळ्यावर थोडासा अभ्यास केला आणि आता आपल्यासमोर काही आउटपुट आहे, फायनल आउटपुट आहे, मी तुम्हाला दाखवतो. ही लालबाग राजा मूर्ती 36 इंच अशी आहे उंची याची. ही पूर्णपणे कागदी मूर्ती आहे आणि सहज सहज एक माणूस आरामात उचलतो.
उचलताय. मग याचे दागिने तर नंतर लावतोस.
हा, दागिने नंतर असतात, कारण साच्यामध्ये काही प्रॉब्लेम येतात, टेक्निकल इश्यू असतात, टेक्निकल प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे तो थोडंफार आपल्याला काही गोष्टी मूर्ती बनल्यानंतर कराव्या लागतात. मातीमध्ये पण जसा काही प्रकार असतो, काही डीप भाग असतात किंवा दागिने असतात, ते साच्यामध्ये काही करत नाही, ते वरून काही काही हे करतात, तसा हा प्रकार आहे.
मग एक तू प्रक्रिया सांगू शकतोस का, म्हणजे तू कसा लगदाचे गणपती तयार करतोस?
लगदा बनवायसाठी आम्ही साधारण जवळपास समजा जर 500 ग्राम किंवा ओला लगदा जर असेल, म्हणजे कागदाची पेस्ट, तर त्यामध्ये साधारण 1 किलोभर अशी माती हे पर्सेंटेज असतं आणि त्यात साधारण 400 ते 500 ml म्हणजे अर्धा लिटरपर्यंत डिंक असं हे पर्सेंटेज असतं. हे मिश्रण मिक्स करून तो कागदी लगदा तयार केला जातो. कागदी लगद्याची गेज आहे ना, साधारण हा जो आहे हा लालबाग राजा आता तुम्हाला जो दाखवला त्याचाच हा पाय आहे. साधारण त्याची गेज एवढी येते, थिकनेस जी मूर्तीची असते. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागात वेगवेगळी गेज मेंटेन ठेवावी लागते, डिपेंड आहे. वरती असतो जो कळसाकडचा भाग असतो तो थोडा कमी पातळ भरावा लागतो, जो खाली असतो ज्याच्यावरती सर्व भार असतो तो टेक्निकली सगळा भार उचलतो, त्यामुळे तो जाड ठेवावा लागतो. आणि आतमधून सपोर्ट व्हावा म्हणून त्याच्या आतमध्ये कागदाचे लेअर लावले जातात. ते जवळपास 4 ते 5 लेअर असतात, 4 ते 5 लेअर त्याच्यावरती लावावे लागतात, त्याच्याने स्ट्रेंथ वाढते. जसं आपण एखादा RCC column करतो तेव्हा आतमध्ये सळ्या असतात, शिगा असतात, त्या त्याला स्ट्रेंथ देतात. तसं कागदाचे जे ग्रेन्स असतात आणि कागद हे दोन्ही त्याला मातीला सपोर्ट करतात असं.
मग तू आता जेव्हा इको फ्रेंडली गणपती सुरू केलेस, कारण त्यावेळी तर हे नवीन होतं जेव्हा तू 7 वर्षापूर्वी सुरू केलेस, आणि आता आल्या आल्या आधी कळतंय की ते इको फ्रेंडली गणपती किती महत्त्वाचे आहे.
हां, बरोबर. बरोबर.
मग त्यावेळी तुला लोकांचा रिस्पॉन्स कसा आला, म्हणजे किती गणपती तुझ्याकडे होते?
लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे, कारण काही जणांची इच्छा असते, काही लोकांची इच्छा असते की आपल्या मुलाने किंवा आपल्या वडीलधाऱ्या माणसांनी गणपती उचलावा किंवा तो सेफ जावा, मजबूत असावा किंवा लॉंग डिस्टन्सवरती काही एखाद्याला न्यायचा असेल गणपती तर तेव्हा हे कागदी लगद्याचे गणपती खूप फार उपयोगी ठरतात. त्याच्याने काय होतं की ट्रॅव्हलिंगमध्ये कधी तसा आत्तापर्यंत इश्यू आला नाही आहे किंवा कोणतीही मूर्ती किंवा ब्रेक झाली आहे किंवा आत्तापर्यंत तरी असं कोणाचं कंप्लेंट अशी आपल्याकडे आलेली नाही.
आतापर्यंत सर्व गणपती व्यवस्थित गेले आहेत. श्रीवर्धनला माझी दरवर्षी एक मित्राची मूर्ती असते, ती दरवर्षी इथून तो गाडीतून, रेग्युलर गाड्या असतात विरारवरून ते श्रीवर्धन, तो रेग्युलर गाड्यामधून दरवर्षी इथून तो घेऊन जातो मूर्ती.
म्हणजे बसेस?
बसमधून, येस, रेग्युलर बसेसमधून.
बसेसमधून म्हणजे एवढ्या गर्दीतून का?
बसेसमधून मांडीवर घेऊन तो घेऊन जातो इझिली.
हां.
1.5 फुटाची मूर्ती असते, जास्त मोठी मूर्ती नसते, तो इझिली घेऊन जातो. आपल्या काही मूर्त्या, एक मूर्ती जयपूरला गेल्या लास्ट इयर, त्याच्या आधी एक मूर्ती एक USAला गेलेली, एक मित्र कारखानदार आहे त्याच्या थ्रू.
मग तू आता म्हणजे तू गावी पण गणपती नेतोस तुमचा, बरोबर?
हा, आमचा स्वतःचा गणपती गावी.
मग गावातल्या लोकांचा रिस्पॉन्स तुला काय वाटतं? तुला मूर्ती बघितल्यावर तुझी कधी आलाय का असं कोणी विचारलंय का?
गावाचा रिस्पॉन्स अजून म्हणजे माझ्या कानापर्यंत नाही आला, कारण मी स्वतः अजून गावी गेलो नाही. माझी मी स्वतः मूर्ती बनवतो गावची घरातली, पण मला आत्तापर्यंत म्हणजे 7 वर्षात कारण गणपतीमुळे, गणपतीच्या कामामुळे जाता आलं नाही. यावर्षी माझा प्रयत्न आहे की जाऊन रिस्पॉन्स घेऊ, काय आहे गाव म्हणजे गावातल्या माणसांची काय रिॲक्शन आहे किंवा कसं आहे.
नक्कीच चांगला रिस्पॉन्स येईल असं मला तरी वाटतंय, कारण ॲज रिस्पॉन्स मी बघतो माझ्या बाजूला घर आहे याचं आणि एकदम सुंदर मूर्ती असते. तर नेक्स्ट टाईम बघूया याचा रिस्पॉन्स आपण गावाच्या लोकांना पण विचारूया. पण सध्या आता मी तुला एवढं विचारतो की म्हणजे तू हे एक्सपोर्ट करतोस गणपती, मग त्या परत तुझ्याकडे त्या ऑर्डर्स येतात का म्हणजे?
Yes, definitely. ज्या एक्सपोर्ट होतात किंवा इवन मुंबईमध्ये सुद्धा जवळपास कल्याणपासून विरारपर्यंत ऑलमोस्ट बरेच लोक माझ्याकडून मूर्ती घेऊन जातात आणि आतापर्यंत रिपीट झालेले कस्टमर बरेच आहेत. काही कस्टमर असतात ज्यांना ट्रॅव्हलिंगचा इश्यू असतो, त्यामुळे ते काही जण घेत नाहीत. बाकी मोस्ट ऑफ जेवढे आहेत ते रिपीट कस्टमर आहेत आपले.
आणि मग तुला काय वाटतं म्हणजे मातीचा गणपती आहे, प्लास्टरचा गणपती आहे आणि लगद्याचा गणपती आहे, तिघात फरक काय?
तिघात फरक आहे की मातीचे गणपती हाताने घडवतात, काही साच्यातून घडवले जातात. लगद्याचे जे गणपती आहेत ते हाताने घडवू शकतो, पण त्याला फार वेळ आणि ते फार वजनदार होऊ शकतात, त्यामुळे ते साच्यातूनच घडवले जातात. प्लास्टरचे गणपती आपण अवॉइड केलं तर चांगलं आहे. ज्यांना नाही पॉसिबल, ज्यांची परिस्थिती नसते किंवा ज्यांचा बजेट नसतो त्यांनी प्लास्टर करायला काय हरकत नाही, पण लहान मूर्ती घ्यावी त्यांनी, असं आमचं सजेशन आहे मूर्तिकारांचं. बाकी नाहीतर त्या व्यतिरिक्त आपल्याला माती आणि लगदा हे असे ऑप्शन आहेत आपल्याकडे.
मग पाण्यात विरघळण्यात बेस्ट कोणता म्हणजे?
पाण्यात विरघळण्यासाठी माती आणि लगदा हे दोन्ही बेस्ट आहेत. साधारण 6 ते 7 तासात दोन्ही मूर्तींचं म्हणजे कागदी आणि मातीचे दोन्ही मूर्तींचं अतिशय चांगल्या पद्धतीने विसर्जन होतं. एका दिवसामध्ये विसर्जन होऊन जातं चांगल्या पद्धतीने. ही आमचे काही कस्टमर आहेत ते घरगुती टपमध्ये विसर्जन करतात. त्यांची जवळपास एक मूर्ती 18 इंचाची असेल तर एका दिवसात विसर्जन होते पूर्णपणे.
आणि प्राईजमध्ये फरक पडतो का म्हणजे कागदाच्या, लगद्याच्या किंवा प्लास्टर माती असा आहे?
प्राईजमध्ये थोडा फरक असतो, कारण प्रोसिजर वेगवेगळे आहेत.
तरी एक फुटाची कशी असेल म्हणजे तिघात फरक?
1 फुटाची जर मूर्ती असते ती साधारण 1200-1500.
ती प्लास्टर लगदा?
लगद्याची मूर्ती जी आहे ती साधारण 1200-1500 पासून असते, चालू होते.
1 फुटाची. तीच मातीची जर मूर्ती असेल ती साधारण 2000पर्यंत असते किंवा 1500पर्यंत पण अवेलेबल आहे. डिपेंड आहे की किती काम आहे त्या मूर्तीमध्ये, किती डिटेल आहे किंवा केवढी सिंपल मूर्ती असेल तर ती स्वस्त असेल त्या हिशोबाने.
आणि मग फाईन वर्क कोणत्या ह्याच्यावर होतं? लगद्यावर होतं फाईन वर्क की मातीवर की?
फाईन वर्क, फाईन वर्कचा विषय आहे तर फाईन वर्क दोन्ही याच्यावर करता येतं, लगद्यावर पण होतं आणि मातीवर पण होतं, दोन्ही याच्यावरती करता येतं.
तुला कोणत्या गोष्टीवर मजा येते? म्हणजे हां, या गोष्टी आपण जास्त, हा म्हणजे मातीचे गणपती किंवा लगद्याचे गणपती आपण कुठे कोणतं वाटतं तुला बरोबर?
बरोबर. ज्या सर्वात जास्त म्हणजे मेहनत पण आहे, दोन्ही गोष्टीत मेहनत आहे, पण जास्त मजा मातीमध्ये येते, मातीचे गणपती करण्यात येते टेक्निकल गोष्टींमुळे.
जी आपली जुनी पद्धत होती मातीचे गणपती.
जुनी पद्धत सगळ्यात बेस्ट आहे.
येस.
तर कागदी लगद्याची पद्धत थोडी किचकट आहे, तिला वेळ फार लागतो. एक गणपती करायला साधारण 3 ते 4 दिवस लागतात. तीच आपण मातीची मूर्ती थोडी लवकर होऊ शकते, म्हणजे 2 दिवसात पूर्ण आपण कंटिन्यू जर बसलो तर 2 दिवसात कंप्लीट होऊ शकते.
पण शहरातल्या लोकांना प्लास्टर आणि मोस्टली इको फ्रेंडली आवडत असते तुझ्यामध्ये तरी, कारण इथे जरा तू बोलल्याप्रमाणे.
मुंबईत मुंबईत कसं बजेटचा इश्यू असतो, त्यामुळे लोक सोयीनुसार मूर्त्या घेतात.
हां हां
काही लोक आहेत जे चांगल्या चांगल्या मूर्तिकारांकडून, जसे विशाल शिंदे आहेत किंवा बाकीचे इतर कलाकार आहेत, त्यांच्याकडून मूर्त्या घेतात.
हां हां
ज्यांचे बजेट चांगले असतात, ज्यांना कलेचा चांगले ज्ञान असतं, ते लोक चांगल्या ठिकाणाहून किंवा चांगल्या पद्धतीचे, चांगल्या हाती घडवलेले मूर्ती घेतात.
हां हां. मग आता प्रत्येक क्षेत्रात कोणाचा कोणतरी गुरु असतो, तुझा गुरु कोण?
माझे गुरु तर <laughs> आता मी बेसिकली तर माझी आवड मी सांगतो, गुरु असं तर नाही म्हणता ना, गुरु पण म्हणता येईल एक वेळ. विशाल शिंदे आहेत किंवा बाकीचे कलाकार आहेत काही, म्हणजे प्रफुल्ल आहे, माझ्या बॅचचा विद्यार्थी एक आहे, फाउंडेशन बॅचचा, मी जिथून फाउंडेशन केलं, त्याचं देखील मातीकाम चांगलं आहे. ऋषिकेश मेस्त्री म्हणून एक आहे, त्याचं देखील एक काम चांगलं आहे. उमेश एक आहे, उमेश दादा, त्याचं एक काम चांगलं आहे. त्यांच्याकडून मी इन्स्पायर होऊन मी मग माझं काम एक चालू केलं किंवा त्यांचे काम बघून मी मला इन्स्पिरेशन एक मिळतं.
मग जरा तुझी गणपती शाळा दाखव आणि कशा प्रकारे काम करतोस ते दाखव मला.
इथे आपलं रंगकाम चालतं सगळं, ज्या मूर्त्या येतात फिनिश करून इथे सर्व रंगकाम असतं.
तू एकटाच करतोस?
हां, रंगकाम आखणीपासून शेडिंगपासून टोटल जेवढं मूर्ती रॉपासून, म्हणजे रॉ रंगकामापासून टोटल फिनिशपर्यंत इथे या ठिकाणी होतं.
आणि बाकी
बाकी आपण कंटिन्यू.
गणपती तुम्ही बघा किती यात प्लास्टर कोणते आणि माती कागदाचे कोणते ते जरा सांग.
या कागदी लगद्याच्या मूर्त्या आहेत सर्व ज्या आपण वर पाहतोय, या अजून रॉ कंडिशनमध्ये आहेत, या जोडल्या गेलेल्या नाहीत.
पाटील.
जसे ऑर्डर असते त्या ऑर्डरनुसार आम्ही त्या बनवून देतो. या सर्व वरच्या मूर्त्या या कागदी लगद्याच्या आहेत. या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आहेत खाली ज्या आपण बघतोय.
चला वर जाऊया, वर पण अजून जागा आहे आणि अजून एका जागेवर जायचं आहे, त्याच्या आधी आपण इकडे जाऊया. तर चला.
ही 1.5 फुटाची मूर्ती आहे. ही आपण सहज एका हातात उचलू शकतो, एवढी हलकी आहे. आणि हीच मूर्ती साधारण एक 4 किलोपर्यंत हिचं वजन असेल, 4 ते 5 किलो एवढं हिचं मॅक्स वजन असतं.
मग याला आता लगदा किती लागेल कदाचित? एवढी मूर्ती बनवायची आहे आपल्याला, तर तुला लगदा किती लागतो? आणि बाकी माती आहे.
तेवढा जेवढा आता लगदा जेव्हा ओला असतो तेव्हा त्याचं वजन जास्त असतं.
हां
जेव्हा लगदा सुकतो तेव्हा त्याचं वजन थोडंसं प्लस मायनस होतं प्रत्येक मूर्तीनुसार. जरी आपल्या मूर्ती सेम असतील,
हां.
प्रत्येक मूर्तीनुसार वजन थोडंफार कमी जास्त होतं, कारण भरण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. साधारण 1.5 फुटाची मूर्ती ही 4 ते 5 किलो वजनाची होते. असं.
मग आता मला सांग, तू जेव्हा सुरू केलंस तेव्हा तुझ्याकडे किती गणपती होते आणि आता तुझ्याकडे किती गणपती असतात तरी?
सुरुवात ही आमच्या जवळच्याच एक बाबू मांजरेकर म्हणून आहेत, त्यांच्या ऑर्डरपासून केली. त्यांचा एकच गणपती आम्ही पहिल्या वर्षी घेतला. त्यानंतर दुसऱ्या वर्षाला 2, 3 असे पुढे पुढे करत आता जवळपास एक 70 एक 100, म्हणजे साधारण POP आणि प्लास्टर मिळून दोन्ही मिळून 101 मूर्ती आहेत आपल्याकडे.
आता जस्ट म्हणजे 2 पासून केलेली सुरुवात 100 पर्यंत आली आहे आणि अजून पुढच्या वर्षात अजून जाणार आहेत, कारण तुम्हाला पुढचे प्लॅन्स पण सांग.
हां, आता रिसेंटमध्ये. येस, 100पर्यंत.
तुझे पुढचे प्लॅन्स काय आहेत? चल.
पुढचे प्लॅन्स माझे असे आहेत की मी स्वतः मातीकाम करून स्वतःचे काही वेगळे मॉडेल्स म्हणा किंवा जशी प्रत्येकाची रिक्वायरमेंट असते त्यानुसार गणपती बनवावे, त्या रिलेटेड काही असेल तर ते त्या वस्तू बनवाव्या. त्या व्यतिरिक्त मातीकामात अजून काही करता येत असेल, म्हणजे जसे बाकीचे काही कामं असतात, म्युरल्स असतात किंवा पेंटिंग्स असतात किंवा एखाद्याचं शिल्प असतं, जसं आपण शिवाजी महाराजांचं करतो किंवा कोणत्याही मोठ्या व्यक्तीचं करतो ज्याने योगदान दिलेलं आहे कोणत्याही क्षेत्रात, त्या क्षेत्रात मला काय आवड, काम करण्याचं आवड आहे.
हां हां. मग तुझे पेंटिंग्स पण असतात, मी बघितलेत खूप.
हां.
ॲज म्हणजे मित्र जरी असलो तरी एक फॅन म्हणून पण आहे. ही तुझीच पेंटिंग आहे का?
हे पेंटिंगचं एक स्केच आहे.
हां
हे पेंटिंगचं स्केच एक आहे.
हां
ते एका क्लायंटला वॉल पेंटिंग करायचं होतं, त्यासाठी एक केलं होतं.
हां. मग तू आता म्हणजे तू आता अजून काय काय करतोस? म्हणजे हे जे मातीकाम आणि आता आम्ही बघितलंच, पण त्या व्यतिरिक्त तू अजून काय काय करतोस?
त्या व्यतिरिक्त मी एक ॲज अ फाईन आर्टिस्ट माझं पेंटिंगचं वर्क चालू असतं. त्याच्यानंतर काही वेळेस मी डिजिटल वर्क करतो, फार किरकोळ, आणि वॉल पेंटिंग्स असतात. त्याच्यानंतर बरेचसे आपले BMCचे प्रोजेक्ट्स असतात मुंबईमधले, ते मी कंटिन्यू काम ठेवतो. असं माझं वर्षभर हे काम चालू असतं.
ॲज अ तू आता एक बिझनेसमन आहेस, बरोबर? आता मराठी मुलगा जास्त आपल्याला माहिती आहे, कोणच बिझनेसमध्ये पडत नाही, घरातले सरळ नाहीच म्हणतात, करू नको कारण रिस्क.
बरोबर. बरोबर.
मग तुझ्या घरातल्या म्हणजे आई बाबा असतील त्यांना असं कधी वाटलं नाही का हा आता सुरू करतो रिस्क असेल, या गोष्टी भीती वाटली नाही का, की तुला वाटली नाही का करताना?
नाही, भीती तर होती त्यांना, कारण पहिल्यांदा करतोय, पण त्यांचा एक कॉन्फिडन्स होता की आर्ट फील्डमध्ये माझं काम चांगलं असल्यामुळे, म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातून माझं काम चांगलं असल्यामुळे करू शकतो, तेवढा त्यांचा कॉन्फिडन्स होता. माझा स्वतः देखील माझ्यावरती कॉन्फिडन्स होता की मी करू शकेन या लेवलपर्यंत, किंवा आपण एखादी चांगली मूर्ती घडवू शकतो किंवा एखादं चांगलं चित्र घडवू शकतो, याचा कॉन्फिडन्स होता. आणि तसे गुरु देखील लाभले, तसे बरेच गुरु आहेत, पेंटिंगमध्ये सुद्धा आहेत, स्कल्पचरसाठी सुद्धा आहेत, म्हणजे दोन्ही ठिकाणी मार्गदर्शन देणारे मित्र देखील मिळाले तसे.
खरंच भेटून बरं वाटलं. आणि ही गणपतीची शाळा आहे, ती गणपती शाळा तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून काय मला इथे तू असं दाखवशील वेगळं युनिक की तुझ्याकडचंच आहे ते किंवा वेगळं आहे असं मला?